सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक पाचवा, समास दुसरा, जो आपण मागच्या भागात सुरू केलेला आहे. त्याच्या पुढे समर्थ आपल्याला काय सांगतात, गुरूंना कसं ओळखायचं, त्यांची लक्षणं काय असतात, हे आपण ऐकतो आहे. कोणताही प्राणी हा जो आहे तो दुसऱ्याचं शिकूनच मोठा होत असतो, अनुकरण करून तो पुढे पुढे जात असतो. आपल्याला माहीत आहे, आपण ऐकलेलं आहे की सर्वात पहिला गुरु जो आहे आपला तो आई आहे, वडील आहे. थोडे मोठे झाल्यानंतर आपल्याला शाळेमधले शिक्षक आपल्या गुरुस्थानी असतात. शाळा असेल, महाविद्यालय असेल, तिथले शिक्षक आपले गुरुस्थानी असतात. पण व्यवहारामध्ये आपल्याला ज्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकता येतात, किंबहुना आपण शिकत असतो, शिकत जातो, ते देखील आपले व्यवहारातले गुरु असतात. काही गुरु स्वार्थी असतात. समर्थांनी आपल्याला सांगितलं की स्वार्थी याचा अर्थ फक्त स्वतःचा विचार करणारे, शिष्याला उद्धार होईल, त्या भवसागरातून कसा पार जाईल याचा ते विचार करत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणानं ते आपला स्वार्थ साधून घेतात. असे संधी साधू काही साधू म्हणजेच गुरु असतात. असे गुरु आपल्याला पैशाला पासलीभर मिळतील. समर्थांनी सांगितलं काल, दमडीला तीन मिळतील. दुसरा वाक्प्रचार आहे, समर्थ सांगतात पैशाला पासलीभर मिळतील, पण अशा गुरूंच्या नादी लागून बरेच जण आपलं आयुष्य व्यर्थ घालवतात. म्हणून जीवनामध्ये गुरु नको आहेत, सद्गुरू पाहिजेत. सद्गुरू असतील आपल्या जीवनात तर आपलं जीवन सार्थकी लागेल. ज्या भवसागरामध्ये आपण अनेक जन्म गटांगळ्या खातो, त्यातून आपल्याला बाहेर काढण्यास समर्थ असे फक्त सद्गुरूच असतात.
मग त्यांना ओळखायची लक्षणच आपण शिकतो आहे. कशावरनं त्यांना संत म्हणायचं, सद्गुरू म्हणायचं? आपल्यासारखे त्यांचे व्यवहार असतात, आपल्यासारखं ते कार्य करत असतात. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात पाचव्या अध्यायातून, नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् नुन्मिषन् निमिषन्नपि इंद्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. त्यांचं खाणं पिणं, चालणं बोलणं, श्वास घेणं, श्वास सोडणं, झोपणं, उठणं या सर्व गोष्टी आपल्यासारख्याच असतात. परंतु त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक काय, की ज्याप्रमाणे कमळाच्या पाण्यावर पाणी थांबत नाही, स्पर्श केला पण ते थांबत नाही, तसे त्या संसारामध्ये असतात, पण ते संसाराला चिकटलेले नसतात. ज्याच्या अंतःकरणात समर्थ सांगतात यत किंचितही कामना नाही, संसाराबद्दल चिकटलेले नाहीत, कोणती इच्छा नाही, कोणती वासना नाही, त्यांना संत म्हणायचं. परंतु असे संत फार विरळे असतात. मग त्यांची अजून लक्षणं काय? तो सतत अक्षय भगवंताबद्दलच बोलतो. संतांची एक मोठी खूण आहे, लक्षण आहे की त्यांना केव्हाही, कोठेही, कशाही परिस्थितीत आणि कोणत्याही अवस्थेत पाहिले तर ते एका भगवंताशिवाय, शाश्वत असलेल्या परमेश्वराशिवाय काहीच बोलणार नाही आणि सांगणारही नाही. मला अमुक हवे, मला एखादी गोष्ट पाहिजे असा विचारही त्यांच्या मनाला कधीच स्पर्श करीत नाही. पण असे संत महात्मे क्वचितच भेटतात. भगवंत हा वास्तविक सर्वांचाच आहे, कधीही नष्ट होणारा असा कायमचा ठेवा सर्वांजवळ आहे. पण शरीराविषयीची आपली आसक्ती काही केला सुटत नाही, म्हणून आपली आणि भगवंताची भेट होत नाही. म्हणून हेच समजण्यास या हेच समजण्यासाठी सद्गुरूंशिवाय अन्य कोणताही उपाय नाही. योगाभ्यासाने सिद्धी आणि सामर्थ्य प्राप्त झाले की देवा देहाला, या शरीराला महत्त्व येते आणि मी देहच आहे असा भ्रम भगवंताच्या आणि आपल्या आड येतो. भगवंताचे सुख अक्षय आहे, कायम टिकणारे आहे, त्याला कधीही विनाश नाही. त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्याऐवजी जे सिद्धीच्या सामर्थ्याची इच्छा बाळगतात ते मूर्ख असतात.
स्वामी सांगतात की ते मूर्ख आहेत, कारण वासनेसारखे महादुःख कोणतेच नाही. ज्याच्या मनात वासना आहे त्याला पदोपदी दुःखाचा सामना करायला लागतो, कारण वासनापूर्ती होतच नाही, आपली इच्छापूर्ती कधी होतच नाही. एक इच्छा भगवंतानी पूर्ण केली की दुसरी तयार असते, दुसरी झाली की तिसरी तयार असते, आणि बऱ्याच वेळेला आपली वासनापूर्ती झाली नाही किंवा आपल्याला दुःख होतं. म्हणून वासनेसारखे महादुःख कोणतेच नाही. मला भगवंत हवा या एका वासनेखेरीज इतर सर्व वासना आपल्या जीवनात दुःखे निर्माण करतात. त्यांच्या नादी लागल्याने आपल्याला शेवटी अधोगतीला जावे लागते. म्हणून वासना जर ठेवायचीच असेल तर भगवंताच्या दर्शनाची, त्याच्या प्राप्तीची वासना ठेवावी. त्याच्या वासनेपासून तर दुःख होणारच नाही आणि आपल्या जीवनाचे सार्थक होईल असे समर्थ सांगतात. मृत्यूमुळे शरीराचा शेवट झाला की शरीरासोबत त्यात असणारे सामर्थ्यसुद्धा नाहीसे होते. वासनेच्या नादी लागल्याने भगवंत मात्र अंतरतो, आपल्यापासून दूर जातो. यावरून असे दिसून येते की जो अत्यंत निष्काम आहे, जो वासनारहित आहे आणि ज्याच्या बुद्धीमध्ये अत्यंत दृढ निश्चय आहे, असा स्वानुभवी सद्गुरूच मनुष्याला भवसमुद्राच्या पहिल्या तीव्रावर घेऊन जाण्यासाठी समर्थ असतात. आत्मसाक्षात्कार होऊन स्वच्छ स्थिर ब्रह्मज्ञान होणे हे सद्गुरूंचे प्रधान लक्षण आहे. बाकीची सगळी लक्षणे या एका लक्षणावर अवलंबून आहेत. सद्गुरूंचे मुख्य लक्षण म्हणजे त्यांच्याजवळ विमल म्हणजे शुद्ध ब्रह्मज्ञान पाहिजे. त्या ज्ञानामुळे त्यांच्या ठिकाणी शाश्वत टिकून राहणारे समाधान पाहिजे. ते अखंड आत्मस्वरूपामध्ये स्थिर राहिले पाहिजेत. आणि याचबरोबर सद्गुरू अतिशय वैराग्य संपन्न असावे. त्यांची चित्तवृत्ती कशातच गुंतलेली नसावी. त्यांचे स्वधर्माचे आचरण अत्यंत निर्मळ आणि पवित्र असावे. ज्ञान हे आपल्या अंतःकरणात वास करते, पण त्याचे प्रतिबिंब प्रत्यक्ष आचरणातून दिसले पाहिजे. आपण जे ज्ञान मिळवलेलं आहे ते लोकांपर्यंत जाण्याकरता किंबहुना आपल्याला देखील कळलं आहे याच्याकरता आपल्या आचरणातून ते दिसले पाहिजे, कृतीतून व्यक्त झाले पाहिजे.
सद्गुरूंच्या जीवनात ज्ञान आणि व्यवहार यांची सुसंगती असली पाहिजे. याशिवाय सद्गुरूंनी अध्यात्म विषयाचे श्रवण केलेले असावे. ते जेथे जातील तेथे हरिकथा निरूपण व परमार्थाचे विवरण परमार्थाचे विवरण सतत सुरू असावे. जेथे नित्य सारासार विचार किंवा आत्मानात्म विवेक चालतो. आत्मा म्हणजे काय, अनात्मा म्हणजे काय, याला म्हणतात आत्मानात्म विवेक. तर जेथे असा आत्मानात्म विवेक चालतो तेथे जगाचा उद्धार होत असतो. पुष्कळ लोकांना सद्गुरूजवळ गेल्यावर नवविधा भक्ती कशी करावी ते समजते. आपणही सद्गुरू रामदास, जो आपण सुरुवातीला श्लोक म्हणतो, नमस्कार माझा सद्गुरू रामदासा, या सद्गुरू रामदासांकडून मागच्या दशकामध्ये नवविधा भक्ती कशी करावी ते आपण शिकलो. सद्गुरूंपाशी आत्मज्ञान असते. श्रवण, निरूपण, विवरण इत्यादी मार्गांनी त्यांचा व्यवहार होतो आणि अनेकांची बुद्धी दृढनिश्चयी होऊन ते सर्वजण भगवंताच्या मार्गाला लागतात, परमार्थाच्या मार्गाला लागतात. म्हणून जेथे नवविधा भक्ती आचरणात आणली जाते व जेथे साधनांना अत्यंत प्रतिष्ठा प्राप्त होते ते सद्गुरूंचे लक्षण आहे. अंतर्यामी शुद्ध ब्रह्मज्ञान आणि बाहेर अत्यंत मनापासून केलेली उपासना अशी जोड जेथे असते तेथे अनेक साधकांना आणि उपासकांना समाधान प्राप्त होते. कारण मुळात सद्गुरूच ते आत्मज्ञान प्राप्त केल्या कारणाने स्वतः समाधानी असतात आणि म्हणून उपासकांना सुद्धा साधकांना सुद्धा समाधान प्राप्त होते. ज्या परमार्थाला उपासनेचा प्रत्यक्ष आचरणात असणाऱ्या भक्तीचा आधार नाही तो परमार्थ कधीच कामाला येत नाही, किंबहुना तो टिकतही नाही. कर्माची शिस्त सुटली तर समाजात अनाचार स्वैराचार वाढून माणसे भ्रष्ट होतात. म्हणून आत्मज्ञान, वैराग्य, उपासना, स्वधर्माचे स्वकर्माचे आचरण, भगवत भजन, हरिकथा निरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय, आणि आचरण यापैकी एक गोष्ट जरी कमी असली तरी परमार्थदृष्ट्या ते विपरीत असते. म्हणून जेथे सद्गुरू असतील तेथे वरील गोष्टी निश्चितपणे आढळतातच. सद्गुरू हे अनेकांना जवळ करून त्यांचे पालनपोषण करतात. त्यांना पुष्कळ लोकांची काळजी घ्यावी लागते. त्यांच्याजवळ परमार्थाची अनेक साधने असतात. म्हणून सद्गुरूंच्या सहवासातच आपल्याला मोक्षप्राप्ती होते. कारण परमार्थाची अनेक साधने आपण कशी आचरणात आणायची याचं ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात. साधनाशिवाय परमार्थ केला तर तो काही काळ चालतो, परंतु लगेच तो विलयाला जातो, नाश पावतो. म्हणून थोर आत्मज्ञानी पुरुष दूरदृष्टी ठेवून साधनांची प्रतिष्ठा वाढवतात. परमार्थातील जे पुढारी म्हणजे जे लोक आहेत, जे नेता समजतात आपल्याला, गुरु समजतात, परमार्थातील जे पुढारी म्हणजे गुरु सदाचार सोडतात, उपासना टाकतात, ते भ्रष्ट दिसतात, अभक्त दिसतात. अशा लोकांच्या गुरुपणाला स्वामीजी सांगतात आग लागो. त्यांना कोण विचारतो? ज्या परमार्थात कर्म आणि उपासना नाही ते ते सहजपणे भ्रष्टाचाराला वाव मिळतो. अशा लोकांचा परमार्थ मिंधा असतो. प्रापंचिक लोक त्याला हसतात. श्री संत एकनाथ महाराज आणि श्री समर्थ यांच्या काळात समाजामध्ये गुरुबाजी, बुवाबाजी सर्वत्र बोकाळलेली होती. स्वधर्मीय आणि परधर्मीय गुरूंचा नुसता सुळसुळाट झाला होता. तो काळ आपल्याला माहिती आहे, पारतंत्र्याचा काळ होता. आपण त्या काळात नसलो तरी आपल्याला ते काळाचं माहिती आहे. त्या काळामध्ये परधर्मीय गुरु आणि आपल्या धर्मातले गुरु यांचा सुळसुळाट झाला होता. त्यामुळे एखाद्याने भलत्या जातीचा, खालच्या जातीचा गुरु केला तरी सर्वांनाच मोठी अडचण होत असे. संतांच्या सभेत ब्रह्मस्वरूपाची चर्चा सुरू असताना जर एखादा चोर आला तर त्याला जसे कानकोंडे होते तशी त्या शिष्याची अवस्था समाजात होत असे. अशा शिष्याला लोकांसमोर गुरूंचे तीर्थ घेता येत नाही किंवा गुरूंचा प्रसाद खाल्ला तर प्रायश्चित्त घ्यावे लागते.
बरे, गुरूंचा तीर्थप्रसाद घेतला नाही तर किंवा टाकून दिला तर कमीपणा येतो आणि त्यामुळे गुरुभक्ती एकदम नष्ट होते. गुरूंची मर्यादा राखण्याचा प्रयत्न केला तर ब्राह्मण रागावतात आणि आपला ब्राह्मणपणा सांभाळायला गेलो तर गुरूंचे मन मोडल्यासारखे होते आणि ते रागवतात. खालच्या जातीचा गुरु केला तर अशी दुहेरी अडचण निर्माण होते आणि मग पश्चाताप करण्याची वेळ येते. म्हणून कनिष्ठ जातीला श्रेष्ठ जातीच्या गुरुत्वाचा अधिकार नाही. तथापि एखाद्याला कनिष्ठ जातीतला गुरु आवडला तर त्याने फक्त एकट्याने भ्रष्ट व्हावे, परंतु आपल्याबरोबर इतरांना भ्रष्ट करू नये. म्हणजे एखाद्याला तो कनिष्ठ जातीतला गुरु आवडला तर त्याने स्वतः त्याची दीक्षा घ्यावी, अनुग्रह घ्यावा, इतरांना त्यात खेचून आणू नये, म्हणजे इतरांना भ्रष्ट करू नये, कारण तसे करणे फार वाईट आहे. समर्थ सांगतात, आता हे जातीच्या गुरूंचे वर्णन पुरे झाले. सांगायचे तात्पर्य इतकेच आहे की गुरु आपल्या जातीचा असावा, नाहीतर तेथे निश्चितपणे भ्रष्टाचार घडतो. वास्तविक जे जे काही उत्तम आहे, भगवंताला पोषक आहे, ते ते सद्गुरूंचे अधिष्ठान असते. तरी पण समाजामध्ये अनेक प्रकारचे गुरु असतात, ते काही केल्यास सद्गुरू होऊच शकत नाही. मोक्ष देणारा तोच फक्त सद्गुरू होऊ शकतो. जे काही उत्तम गुण सद्गुण आहेत, जे काही उत्तम गुण म्हणजे सद्गुण आहेत, ते सद्गुरूंचे लक्षण समजावे. तरी पण सद्गुरूंची खरी ओळख होण्यासाठी इतर गुरुबद्दलची माहिती सांगणे आवश्यक आहे. किती पोट तिडकीने आपल्याला समर्थ सांगतात की तुम्ही गुरूंच्या जाळ्यात अडकू नका, सद्गुरूंना समजून घ्या, त्यांना ओळखण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून ते आपल्याला पुन्हा एकदा गुरु आणि सद्गुरू यांच्यातला फरक सांगतात. समर्थ म्हणतात, एक नुसता गुरु, एक नुसता गुरु तर एक मंत्रगुरु असतो. गुरूंचे प्रकार ऐकूया आपण. एक यंत्रगुरु असतो तर एक तंत्रगुरु असतो. एक मल्लविद्येचा म्हणजे व्यायामाचा गुरु असतो. एखाद्याला लोक राजगुरु म्हणजे राजाचा उपाध्याय मानतात. एक कुलगुरू तर एक मानलेला गुरु असतो. एक विद्यागुरु तर एक अविद्यागुरु. अविद्यागुरु म्हणजे भलतीच विद्या शिकवून आपल्या शिष्याला भटकवणारा, भरकटवणारा असा एक गुरु असतो. एक खोटा गुरु तर एक माता गुरु असतो आणि एक पिता गुरु असतो. एक राजगुरू राजाचा गुरु असतो, तर एक देवगुरु असतो. ज्याच्या अंगी पुष्कळ कला असतात त्याला जगद्गुरू म्हणतात. गुरु, सद्गुरू आणि जगद्गुरू. जगद्गुरू कोण असतात? आपल्याला एका वाक्यात सांगितलं समर्थांनी की ज्याच्या अंगी पुष्कळ कला असतात त्याला जगद्गुरू म्हणतात. आणि आपण जो श्लोक बोलतो सुरुवातीला, शेवटी बोलतो आपण कृष्णाबद्दल, कृष्णं वंदे जगद्गुरू. जर त्याचं चरित्र आपण आठवलं तर त्याच्या अंगी कोणकोणत्या कला होतात त्या आपल्याला माहीत आहेत. समर्थ म्हणतात अशा प्रकारे हे सतरा गुरु सांगितले. यापेक्षा आणखी जे निराळे गुरु आहेत त्यांचे वर्णन आहे का? एक स्वप्नगुरु तर एक दीक्षागुरु असतो. कोणी देवाच्या प्रतिमेलाच गुरु मानतात आणि कोणी म्हणतात आम्ही स्वतःच आमचे गुरु आहोत. ज्या जातीचा जो धंदा आहे तो धंदा शिकवणारा गुरुच असतो. असा विचार केला तर गुरूंच्या संख्येला शेवटच नाही. इतके गुरु आहेत, इतके गुरु आहेत की त्यांचा शेवटच नाही, त्यांच्या संख्येला शेवटच नाही. असो, या गुरूंची संख्या फार मोठी आहे. त्यामध्ये प्रत्येक गुरूंचे मत निरनिराळे असते, परंतु या सर्वांपेक्षा मोक्ष प्राप्त करून देणारा सद्गुरू मात्र निराळाच असतो, वेगळाच असतो. थोडक्यात आत्मज्ञानातून स्वाभाविकपणे अंगी येणारे गुण आणि त्याहीपेक्षा अज्ञानी जीवांबद्दल अत्यंत दयाभाव अंगी असणे हे सद्गुरूंचे महत्त्वाचे लक्षण आहे. श्रोत्यांनी ते ध्यानात ठेवावे. आता यानंतर गुरूंची लक्षणं सांगितली. गुरु कसा ओळखाय सांगितलं, कोणाला सांगितलं? शिष्याला सांगितलं. आपल्या देशामध्ये जी पद्धत होती गुरु शिष्याची, गुरुला पण ओळखलं पाहिजे आणि शिष्याला पण ओळखलं पाहिजे. दोघेही तोला मोलाचे असतील तरच त्या ठिकाणी ज्ञानाची देवाणघेवाण होते. एक कमी असेल एक जास्ती असेल तर चालत नाही. म्हणून आता समर्थ आपल्याला शिष्य कोणाला म्हणायचे, तो कसा ओळखावा, त्याची लक्षणे काय आहेत याबद्दल पुढच्या समासात सांगतो, ते सावध चित्ताने ऐकावे असं आपल्या समर्थ सांगतात. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या पाचव्या दशकातील दुसरा समास गुरुलक्षण नावाचा पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण.